मित्रांनो, पुरातन काळापासून बैल आणि शेतकरी हे भारतीय संस्कृतीतले अतूट सोबती आहेत. बैल हे शेतकऱ्यांच्या शेतीकामातील मुख्य साथीदार आहेत आणि त्याचे नाते भावनिक आणि श्रमाचे आहे. पण आज ट्रॅक्टर, यंत्रसामग्री आल्यामुळे बैलांचा उपयोग फार कमी झालेला आहे. पण मित्रांनो, असं म्हटलं जातं ना, बैलांच्या पाय लागल्याशिवाय चांगलं उत्पन्न येत नाही. त्यासाठी त्यासाठी या शेतकऱ्याने काय शक्कल लढवलेली आहे आपण मित्रांनो बघू शकताय. शेतामध्ये ट्रॅक्टरद्वारे रोटर विटर रोटर विटर चालू आहे आणि मशागतीचे कामं चालू आहेत. पण आपल्या शेताच्या मातीला बैलांचा पाय लागावा, बैलांचे खूर लागावे यासाठी या शेतकऱ्याने रोटरच्या मागे दोराच्या साह्याने आपल्या गायीला जुंपलेले आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे मित्रांनो ट्रॅक्टर हळूवारपणे चालू आहे आणि ट्रॅक्टरसोबत रोटर आणि त्याच्यामागे गाय हे आपल्याला चालताना दिसत आहे. म्हणजे या शेतकऱ्याने आपल्या शेतात गायीचे पावन केलेले आहे. मित्रांनो, यामागे खूप समृद्ध शास्त्रज्ञ असा कारणही आहे. बैलाच्या किंवा गायीच्या पायाच्या खूर म्हणजेच नखमध्ये असंख्य मित्र जीवाणू असतात, जे की शेती उपयोगी असतात. त्यामुळे उच्च शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये भरघोस असा फरक पडत असतो. त्यासाठी या शेतकऱ्यांनी ज्या प्रकारे अनोखी अशी शक्कल लढवलेली आहे आणि आधुनिक युगातही त्याने आपल्या शेतात बैलांच्या आणि गाईचा पाय लावलेला आहे, त्याचे सर्व सोशल मीडिया युजर कौतुक करत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून यावरती भरभरून अशा एका युजरनं म्हटलं आहे, खरं आहे भावा, मी पण शेतकरीच आहे. तर एकाने म्हटलं आहे, भाऊ खरं सांग, हातात धरून आणायचं जीवावर आलं होतं ना. तर एकाने म्हटलेलं आहे, आधुनिक शेतकरी राजा आता असाच करत आहे. तर एकाने म्हटलं आहे, प्रगती शेत शेतकरी आहे भाऊ.